पुरातन कालामध्ये काय झालेलं होतं तर असुरांचं राज्य प्रस्थापित झालं होतं आणि हिरण्याक्ष नावाचा एक असुर राजा होता जो की हिरण्यकश्यपूचा भाऊ होता. याने पूर्ण पृथ्वी तलावरती अन्यायाचं राज्य प्रस्थापित केलेलं होतं. पूर्ण पृथ्वी अहंकार रूपी पाण्यामध्ये बुडाली होती, धर्म बुडाला होता, धर्म लोप पावला होता आणि पूर्ण पृथ्वी तलावरती अन्याय आणि अत्याचाराचं साम्राज्य प्रस्थापित झालं होतं. मग अशा वाईट परिस्थितीमध्ये सर्व देवगण ब्रह्मदेवाकडे गेले आणि त्यांना विनंती केली की या हिरण्याक्ष राजाचा याचा अंत करा, कारण की पृथ्वी लोप पावेल, नष्ट होऊन जाईल. पृथ्वी या शब्दाचा अर्थ इथं जीवन म्हणून घ्यायला पाहिजे. या सर्व देवगणांच्या विनंतीला मान देऊन ब्रह्मदेव स्वतः भगवान विष्णूंकडे गेले आणि भगवान विष्णूंना विनंती केली की न्याय, समता, नीतिमत्ता, धर्म परत एकदा प्रस्थापित झाला पाहिजे, त्यासाठी आपल्याला अवतार घ्यावाच लागेल. आणि अशा वेळेला भगवान विष्णूंच्या तेजामधून एक अवतार प्रकट झाला ज्याचंच नाव आहे वराह अवतार, भगवान वराह. आणि यांचीच जयंती येत्या पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपण varah jayanti स्वरूपाने साजरी करणार आहोत.
वरिष्ठं वरस्मितवदनं.